वासरं घरची असावी. गाई विकत आणणं बाजारात फक्त एच एफ शिवाय दुसरं नाव नाही. एच एफला सगळे लोक जर्सी म्हणतात, पण जर्सी म्हणजे काय? गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. सध्या ब्रीडिंग हा एक परवलीचा शब्द झालेला आहे. ब्रीडिंग, ज्याला ब्रीडिंगचं स्पेलिंग येत नाही तोही ब्रीडिंग म्हणतो. मला त्या लोकांवर टीका करायची नाही, पण त्यांचा अज्ञान दूर करून त्यांना जागं करायचे. ब्रीडिंग म्हणजे काय? आपल्याकडे लॅबोरेटरी आहे का? आपण जेनेटिक काय फरक करू शकतो का? ब्राझीलसारखं आपल्यातली गीर गाय नेऊन त्यांनी गरलोंडो नावाची गाय तयार केली, त्याला ब्रीडिंग म्हणायचं. आपण काय करतोय? गाय माझावर येते, यूट्यूबवर बघतो सॉर्टेड सिमेन, अमकं सिमेन, तमकं सिमेन, ह्या वळूचं सिमेन, त्या वळूचं सिमेन, आणि भारी सिमेन वापरतो आणि त्याला ब्रीडिंग म्हणतो. मग एक प्रयोग म्हणून मी एक केलं, एक भारी एच एफ केलं, गेलं मरून. मग काय करायचं शेतकऱ्याने? सॉर्टेड केलं, ऐंशी टक्के सॉर्टेड होतात, पंधराशे रुपये घेतात आणि पन्नास टक्के नॅचरल होतात. तर आपल्याकडं काय टिकतंय, काय जगतंय, काय मरतंय याचा अभ्यास करायचा. हे भारी भारी वळू एच एच एफ गाई आणि फार मोठं पन्नास लिटर दूध देणार गाई आपल्याकडे टिकतच नाही, त्याचा नादच करू नका. वीस बावीस पंचवीस खलास, ह्याच्या पुढच्या गाई. आणि ते आपण Jersey cross H F Triveni Phule. हे बघा, हे वासरू माझ्याकडे जेवढी वासरं आहेत तेवढी एच एफ जर्सी क्रॉस आणि जास्त जर्सीच होतं काय, टिकतात, मरत नाहीत. एखाद्या टक्केवारीत जर आपण केलं, टक्केवारीत वासरू निर्माण केलं, जगण्याचे चान्सेस कमी. आणि हे वासरं यांची मरतूक कमी, म्हणून ही वासरं बनवायची. याला म्हणायचं जर्सी क्रॉस एच एफ. सुंदरपैकी हे महिन्या महिन्याची, दीड दीड महिन्याची वासरं आहेत. दोन वर्षात हिची गाय तयार होते आणि वीस बावीस वीस बावीस दूध लिटर दूध नक्की देतात ह्या जर्सीमध्ये.
आणि ह्या जर्शी कालवडं आपण बनवली बनवल्यास त्याची गाय होण्याची चान्सेस शंभर टक्के आहेत, शंभर टक्के. आणि आपण एच एफ केलं पन्नास टक्के, ते सॉर्टेड वगैरे केलं चान्सेस पंचवीस तीस टक्क्यावर येतात. मग महाग असते, फार प्युअर असतात, एच एफ असतात, त्याला मॅटिंग, त्याला खोली, त्याला डास, माशी, मच्छर, घाण वातावरण काही चालत नाही. जरा डणगळे की मरते, जरा ताप आला की मरते, याला काय होत नाही. म्हणून पशुपालकांना ब्रिडिंग म्हणजे काय समजावून घ्या. उगं कंपन्याने सिमेंट दिले माझं पंधराशे रुपये, माझं दोन हजार, माझी बावन्न लिटर दूध देते, माझी पंचेचाळीस लिटर दूध देते, आणि त्याचं बळ आहे आणि त्याचं अमकं आहे, त्याचं तमकं आहे. ह्या भूलथापाला बळी न पडता अमूल शंभर टक्के जर्शी, चितळे शंभर टक्के जर्शी, बायफ शंभर टक्के जर्शी यांचं सिमेंट द्यायचं दीडशे रुपयाचं, पस्तीस चाळीस रुपयाला कांड्याचे डॉक्टर शंभर रुपये घेतात. स्वस्ताचा कार्यक्रम करा, महागाच्या नादी लागू नका, कारण महागाच्या महाग पैसे घालून करायचा धंदा हा उरलेला नाही. झाला एक रुपया कमी झाला, कुठं रान तोडायचं? मग तयार करताना वासरं घरची असावी. गाई विकत आणणं बाजारात फक्त एच एफ शिवाय दुसरं नाव नाही. एच एफला सगळे लोक जर्शी म्हणतात, पण जर्शी म्हणजे काय? तांबडं, पूर्ण काळं, तपकिरी, केसरी, पांढरं तांबडं असे मिक्स म्हणजे जर्शी. आणि काळं आणि बांड पूर्ण मोठी गाय हे मध्यम भरणीची गाय असते. जर्शीचे लक्षण समजावून घ्या आणि जर्शीवर काम करा. जर्शीचं सिमेंट भरा आणि आपली वासरं बनवा. ती वासरं तुम्हाला आयुष्यभर साथ देतील. वर्षाला वेत देणारी गाय जर्शी, कमी खाणारी गाय जर्शी, औषध कमी लागणारी गाय जर्शी, फॅट एस एन एफ जास्त असणारी गाय जर्शी, अशी सर्व गुणसंपन्न जर्शी गाय, आपल्या वातावरणात चाळीस डिग्री टेम्परेचरला टिकणारी गाय जर्शी, ह्या सर्व गुणसंपन्न गाय तिला किंमत द्या आणि तिच्या तिला संगोपन करा. सोपं जाईल, चांगलं जाईल. असाच अभ्यास करा आणि दोन चार जर्शी कारोडं तयार करून फोटो पाठवा, समाधान वाटेल. नुसतं मी व्हिडिओ पाठवायचं, तुम्ही मस्त आहे म्हणायचं, सोडून द्यायचं. ह्या कारण ऐकायचं, त्या कारण सोडायचं नका करू. काहीतरी त्याच्यामध्ये बदल करा आणि ब्रिडिंगमध्ये काय समजावून घ्या आणि अशा पद्धतीचं ब्रिडिंग करा की जे आपल्याला कायम टिकावं आणि आयुष्यभर साथ देईल. पंधरा वेत देणारं गाय जर्शी. भेटूया पुढच्या भागामध्ये.